करा सुरुवात.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी dnyaneshwar warkad, ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी. आज आपण वरणा शिवारामध्ये सूरजभाऊ आंबुरे यांच्या तुरीच्या प्लॉटवर आलेलो आहेत. तर यांना आपण बुलेट गोल्ड आणि आवाड आणि काजू हे फवारणीद्वारे तुरीला दिलं होतं. तर आपण भाऊला विचारू परिसर कसा आलेला आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा.
सूरज उधवराव अंभुरे, राहणार वरणा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. इथे राहत असून माझा मोबाईल नंबर 9359618447 हा असून dnyaneshwar warkad साहेबांनी मला औषध दिले होते, बुलेट गोल्ड, अवॉर्ड आणि काजू. यामधून मला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. की माझी तूर बघा, माझा 5 एकरचा प्लॉट असून एकही झाड आतापर्यंत उमळलेलं नाही. पहिल्या सुरुवातीपासून मला यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. वारकड साहेबाचे मी होईल तेवढे आभार मानतो आणि ह्या प्लॉटला वारकड साहेबांनी मला मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि बघा आपला प्लॉट, सगळ्या प्लॉटला फुले वगैरे व्यवस्थित लागलेले आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी काजू, बुलेट गोल्ड आणि अवॉर्ड याचा उपयोग करावा.
एकदम जबरदस्त क्वालिटी.
याच्यामधून आपल्याला खूप सारा रिझल्ट मिळाला आणि शक्यतो आपण उबळण्याकरिता तूर उबळत नाहीये. कशामुळे? बुलेट गोल्ड हा बुरशीनाशक असून ह्या बुलेट गोल्डमुळे आपली तूर उबळलेली नाहीये. आतापासून एकही झाड उबळलेलं नाही. हा माझा 5 एकरचा प्लॉट आहे इथं.
आणि काजूमुळे काय झालं?
काजूमुळे याला जास्त फुल बहारणा मिळाली किंवा फुल गळ नाही झालेली. धुईमुळे होणारा धोका हा काजूमुळे टळला.
बरं, आणि आवाडमुळं कलर कलर.
आणि आवाडमुळं कलर, फुटवे आणि तुमचा जे काही कलर असतो तुरीचा तो कलर हिरवागार होतो.
बरं, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
माझं म्हणणं आहे की दिलेल्या dnyaneshwar warkad साहेबांनी आपल्याला औषधे योग्य प्रकारे आहेत आणि काजू, आवाड आणि बुलेट गोल्ड हे उमळण्याकरिता सगळ्यात जास्त फायदेशीर आहे. आणि आतापर्यंत एकही झाड माझं उबळलेलं नाही.
बरं, चालतं, धन्यवाद.